आपलं नाव काय?
शिवशंकर मधुकर ढवण, सरपंच सौंदरे.
आज आपणाला माननीय दिलीप सोपल साहेब हे निवडून आले, या विजयाबद्दल काय वाटतं?
प्रथमतः BARSHI तालुक्यातील सर्व जनतेचे अभिनंदन आणि आभार, कारण की सुसंस्कृत नेतृत्व आज दिलीप सोपल साहेबासारखं BARSHI तालुक्याला निवडून दिलेलं आहे. विकासचा चेहरा हा BARSHI तालुक्यानं ओळखलेला आहे खरा, आणि त्या संदर्भातून BARSHI तालुक्यातून जी मागच्या वेळी झालेली चूक ती सुधारून आज दिलीपरावजी सोपल साहेबसारखा एक अनुभवी आणि सुसंस्कृत चेहरा आमदार म्हणून निवडून दिलेला आहे.
या विजयामध्ये नेमका कोणाचा वाटा आहे असं आपल्याला वाटतंय?
या विजयामध्ये तसं बघायला गेलं तर सर्वसामान्य जनता जी आज पिचून गेलेली होती, विकासाच्या नावाखाली आज लोकांना जे काही स्वप्न दाखवली गेली होती पण तशा पद्धतीचा विकास झालेला नव्हता. ह्या सगळ्या गोष्टींना जनता कंटाळलेली होती. त्याचा हा जो आज जो विजय दिसतो तो त्याचा विजय आहे.
भविष्यामध्ये सोपल साहेबांच्या माध्यमातून तुम्ही कोणकोणती कामं कराल?
तसं बघायला गेलं तर BARSHI तालुक्यामध्ये शेतीला पाणी, BARSHI शहरामध्ये जे आता लोकसंख्या वाढलेली आहे त्या लोकसंख्येच्या आधारावरती BARSHI शहराला पिण्याचे पाणी, सांडपाणी आणि घनकचऱ्याचं व्यवस्थापन आणि BARSHI तालुक्यामध्ये जो बॅकलॉग राहिलेला आहे आज पण दहा पंधरा वर्षापूर्वीपासूनचा उजनीच्या पाण्याचा, तो सोपल साहेबाच्या माध्यमातून पूर पूर्ण व्हावा ही सर्व बार्शीकरांच्या वतीनं अपेक्षा आहे. आणि बार्शीमध्ये सोपल साहेबाच्या माध्यमातून एम I D सीचं पुनरुज्जीवन होऊन जास्तीत जास्त मोठ्या मोठ्या कंपन्या सोपल साहेबांच्या तेवढी पोहोच आहे की एम I D C आपल्या इथं मंजूर आहे, ती तिथं मोठे मोठे कारखाने आणून तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम सोपल साहेबाच्या माध्यमातून व्हावं ही आप बार्शीकर म्हणून अपेक्षा आहे.
बरं, पूर्वीच्या माजी आमदारांनी बार्शीमध्ये विकासाची गंगा आणली असं म्हणतात, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
पूर्वीचा आमदार आणि प्रत्येक आमदार हा ज्यावेळेस आमदार होतो त्यावेळेस आपली काहीतरी BARSHI तालुक्यासाठी किंवा जनतेसाठी उतराई असते म्हणून काम करत असतो. पण ते काम करत असताना आपण जी कामं आणलेली आहेत त्याच्यावरती पण लक्ष ठेवणं गरजेचं असतं. जेवढी कामं आत BARSHI तालुक्यामध्ये झालेली आहेत ती पूर्णतः निकृष्ट दर्जाची होती. आज केली, दोन महिन्यानंतर उकलायची, अशा पद्धतीची जी लोकांची अपेक्षा होती की बाबा निकृष्ट दर्जाचं काम नाही पाहिजे होतं, लोकं कंटाळली होती. एका रस्त्यावरती दोन रस्ते, दोन रस्त्यावरती तीन रस्ते, आ आश्वासनं जी होती तशा पद्धतीची कामं, जी जनतेचा जो पैसा होता तो पैशाचा अपव्यय झालेला होता, तो नको होता जनतेला, म्हणून जनतेनं हा सोपल साहेबाच्या माध्यमातून निवडून दिलेला चेहरा जो आहे तो जनतेनं निवडून दिलेला आहे.
भविष्यामध्ये आपण नेमका सोपल साहेबांबरोबर राहणार की आणखीन दुसरा काय आहे?
नाही नाही, जोपर्यंत सोपल साहेब आहेत सोपल साहेबांच्या विचाराशी आम्ही पाईक आहोत, पवार साहेबांच्या विचारांशी आम्ही पा पाईक आहोत. विचार जिथं जिथं सोपल साहेबांचे आणि पवार साहेबांचे असतील त्या त्या ठिकाणी आम्ही कायमस्वरूपी असू.
Thank you.